कर्जत खालापूर मतदारसंघाचे सध्याचे आमदार हे शिवसेना शिंदे गटाचे महेंद्र थोरवे हे असून ते विकास कामांच्या जोरावर उमेदवारी मिळवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते माजी रायगड जिल्हा उपाध्यक्ष सुधाकर घारे हे पण पक्षाकडून इच्छुक आहेत असे बोलले जाते. तर शिवसेना ठाकरे गटाचे उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत हे सुद्धा इच्छुक उमेदवार आहेत. यामध्ये आता तर मनसेने देखील विधानसभेसाठी आपला उमेदवार निवडणुकीत उतरणार असं बोललं जात आहे. कर्जत खालापूर विधानसभेसाठी मनसेचे जिल्हाध्यक्ष जितेंद्र पाटील माननीय राजसाहेबांनी आदेश दिला तर ते नक्कीच निवडणूक लढवणार असल्याचे समजत आहे. जितेंद्र पाटील यांचा कर्जत खालापूरमध्ये चांगला दबदबा आहे. तसेच रेल्वे प्रशासनमधील कार्य तसेच आसपास गावामधील नातेवाईक यांच्या जोरावर त्यांना उमेदवारीमध्ये यश मिळेल असे चिन्ह आहे. Bureau report, Karjat live.